नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. आषाढी एकादशी जवळ आले आणि आषाढी एकादशी म्हटलं की उपवास तर आलाच. याच उपवासासाठी आज आपण एक उपवासाचा पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे राजगिऱ्याचे लाडू. हे लाडू बनवायला अगदी सोपे आहेत, झटपट होतात. आपण जे इथे राजगिऱ्याचे लाडू बनवलेत अगदी मार्केटसारखे आपले राजगिऱ्याचे लाडू होतात, त्याला बाहेरून आणण्याची अजिबात गरज नाही. याच लाडवांची रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. आषाढी एकादशी जवळ आले तर आज आपण आषाढी एकादशीसाठी खास उपवासाची रेसिपी बघणार आहोत. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे आणि सगळ्यांच्या आवडीची रेसिपी आहे, ती म्हणजे राजगिऱ्याचे लाडू. राजगिऱ्याचे लाडू सगळ्यांनाच आवडतात, अगदी लहानांपासून वयस्कर माणसांपर्यंत सगळ्यांनाच आवडतात. तर आज आपण ह्याच राजगिऱ्यापासून लाडू बनवणार आहोत. तर इथे मी राजगिऱ्याच्या या लाह्या घेतलेल्या आहेत, या फुलवलेल्या लाह्या आहेत. मार्केटमध्ये सर्रास आपल्याला या मिळतात. बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते. असा हा फुलवलेला राजगिरा असतो, हा आपल्याला घ्यायचा आहे. या राजगिऱ्याच्या लाह्या मार्केटमध्ये सर्रास मिळतात, या तुम्ही विकत आणू शकता. जर तुमच्याकडे असा राजगिरा असेल, म्हणजे हा कच्चा राजगिरा आहे, हे बघा मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, हे असा राजगिरा असतो, हा कच्चा राजगिरा आहे आणि हा फुलवतात. फुलवल्यानंतर राजगिरा हा असा दिसतो, म्हणजे या राजगिऱ्याच्या याला लाह्या म्हणतात. तर आपल्याला ह्या घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे असा राजगिरा असेल तर तो जर तुम्हाला असा फुलवून घ्यायचा असेल तर आप-, आपली उपवासाची भाजणी या व्हिडिओमध्ये मी राजगिरा कसा फुलवायचा तो दाखवलेला आहे, तो तुम्ही व्हिडिओ नक्कीच बघू शकता. मी तो इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आणि जर तुम्ही अशा डायरेक्ट बाजारातून फुलवलेल्या लाह्या घेतल्यात तर मग आपल्याला परत फुलवायची गल-, गरज नाही, या डायरेक्ट आपण ह्याचे लाडू बनवू शकतो. तर मी इथे राजगिऱ्याच्या लाह्या ह्या घरी फुलवून घेतलेल्या आहेत. जेव्हा आपण राजगिऱ्याचे लाडू बनवतो तेव्हा या लाह्या ज्या आपण बनवतो किंवा विकत आणतो त्या चाळणीमधून चाळून घ्यायच्या. काय असतं, कधी कधी कच्चा राजगिरासुद्धा त्याच्यामध्ये राहतो. जर तो लाडवांमध्ये आला तर मग कचकच लागू शकते किंवा बारीक जर अशी कुठली कचकच असेल तर चाळल्यामुळे ती सुद्धा निघून जाते. त्यामुळे लाह्या जेव्हा आपण आणतो मार्केटमधून तेव्हा या चाळून घेणं महत्त्वाचं आहे, किंवा घरी जरी तुम्ही घरी फुलवल्यात लाह्या तरी त्या चाळणं महत्त्वाचं आहे. तर मी या घरी फुलवलेल्याच राजगिऱ्याच्या लाह्या आहेत, या मी चाळून घेतलेल्या आहेत. तर आता आपण राजगिऱ्याचे लाडू बनवायला सुरुवात करूया.
ह्या जर आपल्याकडे रेडीमेड लाह्या असतील तर अगदी दहा ते पंधरा मिनिटात आपले हे लाडू बनतात. अगदी सोपे आहेत आणि मस्त लागतात. त्यासाठी इथे मी साधारणतः दोन कप हा फुलवलेला राजगिरा घेतलेला आहे, म्हणजेच राजगिऱ्याच्या लाह्या घेतलेल्या आहेत. ज्या वाटीने तुम्ही राजगिरा घ्याल त्याच वाटीने आपल्याला गूळ घ्यायचा आहे, हे कायम लक्षात ठेवा. ज्या वाटीने तुम्ही राजगिरा घ्याल त्याच वाटीने आपल्याला गूळ घ्यायचा आहे, म्हणजे आपले लाडू हे परफेक्ट होतील. तर आता मी इथे दोन कप या फुलवलेल्या राजगिऱ्याच्या लाह्या घेतल्यात. तर आता आपण लाडू बनवायला सुरुवात करूया. आपला पॅन तापलेला आहे.
यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे दीड कप किसलेला गूळ.
गूळ हा शक्यतो किसूनच घ्या, त्याचा बारीक चिरून घेऊ नका. जर बारीक चिरून घेतलात तर कुठेतरी खडे राहू शकतात आणि मग आपले लाडू हे व्यवस्थित बनणार नाहीत, कारण गूळ पटकन वितळला गेला पाहिजे. तर इथे मी गूळ घेतलेला आहे.
किसलेला दीड कप.
आपल्याला हा मंद आचेवरती गूळ हा पातळ करून घ्यायचा आहे. आपल्याला कुठेही पाक बनवायचा नाहीये, फक्त गूळ हा आपल्याला पातळ करायचा आहे. तर आता आपण हा पातळ करून घेऊया. काय असतं, किसलेला गूळ जेव्हा आपण घेतो तो पटकन व्यवस्थित वितळला पण जातो. जर तुम्ही चिरून घेतलात आणि चुकून कुठे बारीक खडा राहिला तर तो वितळायला वेळ लागतो आणि त्यामुळे बाकीचा गूळ हा जळू शकतो. त्यामुळे इथे शक्यतो गूळ हा किसून घ्यायचा. हे आपल्याला मंद आचेवरच करायचं आहे, फुल गॅस करू नका, नाही तर गूळ हा पटकन जळू शकतो. गूळ आता हळूहळू वितळायला सुरुवात झाली. यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून हे पाणी घालायचं आहे, म्हणजे आपला गूळ हा कडक होणार नाही आणि लाडूसुद्धा आपले व्यवस्थित होतील, असे अगदी कडक होणार नाहीत. पाणी जास्त अजिबात घालायचं नाहीये, अगदी एक टेबलस्पूनच आपल्याला पाणी घालायचं आहे. गूळ आता आपला वितळायला सुरुवात झाली आहे. अजून एक मिनिटभर आपल्याला वितळायचं आहे. काही ठिकाणी बारीक असा गूळ दिसतोय. पाणी घातल्यामुळे आणि काय होतं, गूळ हा खाली लागत नाही. इथे आपण तुपाचा वापर अजिबात करायचा नाहीये, नाहीतर आपले लाडू हे एकदम असे तुपकट होतील आणि आपले लाडू हे टिकणार नाहीत. त्याला असं आठ दिवसानंतर खवट वास यायला लागेल, कारण तुपाचा पदार्थ कुठलाही जर जास्त दिवस राहिला तर त्याला असा खवट वास येतो. आणि ह्या पद्धतीने आपण जे लाडू बनवतोय ते आपले चांगले दोन तीन महिने आरामात टिकतात. इथे गुळाचं प्रमाण तुम्हाला कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही करू शकता. ज्यांना भरपूर गोड आवडतं तर इथे गूळ थोडा तुम्ही वाढवू पण शकता, पण मला बेताचंच गोड आवडतं म्हणून मी इथे
दीड कपच.
गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर कमी करायचा असेल तर थोडासा तुम्ही कमी सुद्धा करू शकता. अजिबात घाई करायची नाहीये, एकदम शांतपणे करायचंय. गडबड गोंधळात जर हे लाडू बनवले तर ते नीट होणार नाहीत. आता आपला गूळ इथे पूर्णपणे वितळलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा कप भाजलेले शेंगदाणे. हे मिक्स करून घेऊया.
आणि आता आपल्याला घालायचं आहे या दोन कप राजगिऱ्याच्या लाया. वेलची पावडर चवीनुसार घालायचे. ही ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल, पण याने चव मस्त येते. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. वेलची पावडर घातल्यामुळे लाडू मस्त लागतात एकदम, पण आपल्या आवडीनुसार आहे, नको असेल तर नाही घातलं तरीही चालेल. गूळ हा आपला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर आता आपल्या इथे मिक्स करून झालेला आहे. आपण गॅस हा बंद करूया. इथे मी एक परात घेतली आहे, यामध्ये आता आपल्याला हे मिश्रण काढायचं आहे. आता एका वाटीत आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाण्यात असा हात बुडवून घ्यायचा आहे आणि आपण लाडू हे वळायला सुरुवात करायची. इथे तुम्हाला हवे तसे तुम्ही लहान मोठे लाडू वळू शकता. मी जरा लहान करणार आहे. लाडू एकदम पटापट वळायचे, जसे आपण तिळाचे लाडू वळतो अगदी तसे वळायचे, म्हणजे हे पटकन होतात, नाहीतर हे कोरडं होतं मिश्रण आणि लाडू हा वळला जात नाही. मी ते जरा छोटे लाडू करते, तुम्हाला मोठे हवे असेल तर मोठे सुद्धा तुम्ही करू शकता. आपला इथे मस्त असा कुरकुरीत असा राजगिऱ्याचा लाडू तयार झालाय. आता मी असेच बाकीचे लाडू तयार करून घेते, कारण हे पटकन वळायला लागतात. तर आता मी पटकन बाकीचे लाडू बनवून घेते. किती मस्त झालाय लाडू आपला. आपले इथे मस्त राजगिऱ्याचे लाडू तयार झाले. मी तुम्हाला जवळून दाखवते किती मस्त झालंय आणि एकदम असं कुरकुरीत झालंय, एकदम छान झालेत, अगदी बाहेरच्यासारखे झालेत. हलकासा पिवळसर रंग आहे, कारण मी इथे सेंद्रिय गूळ वापरलाय म्हणून आपल्या लाडूला हलकासा पिवळसरपणा आलेला आहे. तुमच्याकडे जर पिवळा नॉर्मल साधा गूळ असेल तर तुमचे पांढरे स्वच्छ अगदी लाडू होतील. गूळ वापरताना आपला साधाच गूळ वापरायचा वापरायचा आहे, चिकीचा गूळ अजिबात वापरायचा नाही आहे. आपण जो जेवणात जो गूळ वापरतो तोच आपल्याला वापरायचा आहे. हे बघा, मस्त आपले असे लाडू छान तयार झालेले आहेत, एकदम असे कुरकुरीत लाडू तयार झालेले आहेत. हे लाडू मस्त लागतात, झटपट होतात. फक्त हे लाडू पटकन वळायला लागतात, कारण जसे आपले तिळाचे लाडू आपण पटकन वळतो तसेच हे पटापट वळायला लागतात गरम असतानाच. जर गार करत बसलात तर हे एकदम कोरडं सारण होऊन जाईल आणि मग तुम्हाला परत थोडंसं हलकं गरम करून परत लाडू वळायला लागतील. त्यामुळे जर भरपूर क्वांटिटी असेल तर थोडं थोडं सारण तयार करून लाडू वळा आणि मग पुन्हा सारण तयार करा, पुन्हा लाडू वळा, असं करा. नाहीतर तुम्ही एकदम भरपूर क्वांटिटी, अर्धा एक किलोची क्वांटिटी घेतलीत आणि बनवायला गेलात तर ते अजिबात होणार नाहीत, एकदम मिश्रण कोरडं पडेल आणि लाडू वळले जाणार नाहीत. जशी क्वांटिटी असेल भरपूर त्यानुसार हे दुप्पट दुप्पट करत जा. तर आपले इथे मस्त असे उपवासाचे राजगिऱ्याचे लाडू तयार झालेले आहेत. प्रमाणामध्ये साधारणतः माझे सोळा लाडू तयार झालेत, एक छोटासा लाडू तयार झालाय. हे बघा, मी तुम्हाला उघडून दाखवते.
किती मस्त झालंय, एकदम कोरडा झालाय, खुसखुशीत झालाय, एकदम असा कुरकुरीत लाडू आपला झालेला आहे. खूप छान होतात हे लाडू. हे लाडू तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. जर लाडू वळताना तुम्हाला असं वाटलं की मिश्रण आपलं खूप कोरडं झालंय तर हलकंसं गरम करा आणि मग पुन्हा लाडू वळा. गॅस बंद केल्यावरती आपण मिश्रण काढून लगेच लाडू वळायचे, अजिबात त्यात वेळ घालवायचा नाहीये, नाहीतर लाडू हे वळले जाणार नाहीत. ही टीप नक्की लक्षात ठेवा. आणि जर मिश्रण कोरडं झालं तर हलकं गरम करून लगेचच लाडू हे वळायला घ्यायचे. हे लाडू पूर्णपणे थंड झाले की मगच बरणीत भरून ठेवायचे. गरम असताना लाडू भरू नका, नाहीतर ते खराब होतील. कारण आपण हे गरम असताना वळतो, त्यामुळे बाहेरून जरी गरम थंड असले तरी ते आतून हलकेसे गरम असतात, त्यामुळे पूर्णपणे थंड करायचे आहेत आणि मगच घट्ट झाकणाच्या बरणीमध्ये हे भरून ठेवायचे. आपल्या इथे उपवासाचे राजगिऱ्याचे लाडू हे तयार झालेले आहेत. इथे मी ज्या काही टिप्स सांगितल्यात त्या टिप्स नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचे सुद्धा राजगिऱ्याचे लाडू हे अगदी मार्केटसारखे होतील. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.